मी तुझी सासू आहे, तू माझी सासू बनायचा प्रयत्न करू नको.
हो सासूबाई, तुमचं ना हे रोजच झालंय. मी ना तुम्हाला शंभर टक्के लग्नातच पसंत नव्हते.
अगे दोघीचे दोघी दिवसभर नुसता भांडत असतायसा. तुम्हाला भांडायला हे विषय घावतेत कुठं गे?
हे बघ बाळा, ह्या घरात सून म्हणून मी पण आधी आलो होतो.
आणि ह्या घरात मी आले ना ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
आजपर्यंत मी माझ्या सासूला कधी उलट बोलले नाही आणि ही
तुम्ही तर माझ्या बाजूनं कधी बोलतच नाही सा.
घरातली सासू मी आहे का ते माझ्यावर आवाज चढवत्या?
अहो तुम्ही थोडं तरी माझ्या बाजूनं बोलत जावा. जाऊ दे, मी या घरात राहतेच कशाला.
नाही नाही, बरोबर आहे तुझं. तू माझ्या मागे मागे आलीस ना ह्या घरात, ठीक आहे, तुला आनंदी ठेवायची जबाबदारी माझी.
आपण फक्त हिथं राहायचं नाही, आपण घर सोडून निघून जायचं.
काय करू असल्या घरात राहून माझं पोरगच माझं ऐकत नाही
अगं आय, तू कशाला चालल्यास घर सोडून? तुला माझ्या बायकोन त्रास दिलाय ना, तर माझी बायकोच जाणार घर सोडून. लईत लई काय होईल, आई बाबा माझ्यावरती नाराज होतील आणि मला प्रॉपर्टी मधून काढून टाकतील. प्रॉपर्टी मधला एक रुपया आपल्याला मिळणार नाही. पण तू काळजी करू नकोस, आपण दोघं मिळून कष्ट करायचे आणि भरपूर प्रॉपर्टी मिळवायची.
हो.
तुम्ही जरा शांत व्हा, शांत व्हा. हे घ्या पाणी, घ्या पाणी घ्या.
आणि जास्तीत जास्त काय करावं लागेल, बायकोला सोडचिठ्ठी द्यायला लागेल ना. आत्ताच्या आत्ता सोडचिठ्ठी देतो आणि बायकोच्या नावावरती आपल्याला आपल्या प्रॉपर्टी मधली सत्तर टक्के प्रॉपर्टी ही तिच्या नावावर करावी लागेल. करून टाकतो, पण तुझ्या डोळ्यात एक थेंब पाणी आणून देणार नाही. आत्ताच्या आत्ता तिची केस धरतो आणि घराच्या बाहेर काढतो.
अरे नको बाळा तू असं का करायला लागलास
अहो तुम्ही जरा शांत व्हा आई वडील आता म्हातारे झालेत, त्यांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर असणं गरजेचं आहे.
अच्छा.
तुम्ही काही काळजी करू नका, मी घेते व्यवस्थित त्यांची काळजी.
अरे चेष्टा केली रे मी. तसं आमच्या दोघींचं लई पटतंय. लई गुणाची सून आहे माझी, अशी सून शोधून सापडायची नाही. अरे बाळ, चेष्टा असते आमची ती. जा, शान आहेस लई.